ही जी मुसंडी आहे ती मुसंडी तत्वाची नाही, विचाराची नाही. ही मुसंडी ही धनाची आहे. म्हणून जनतेने जे लोकशाहीचा खून केला असं सरळ माझं मत आहे. कारण का लोकशाही ज्या दृष्टीने आलेली आहे देशात, त्या देशात लोकांनीच पैसे घेतल्याशिवाय, धन घेतल्याशिवाय मतदान केलं नाही असा एकूण उदगीरमध्ये चर्चा आहे. आणि त्यामुळं फारसं काही उदगीरचा कायापालट होईल, फारसं काही वैभव संपन्न होईल, फार काही लोकशाही नांदेल असा विषय नाही. अत्यंत याच्या पुढचा काळ एक वेगळ्या पद्धतीचे लक्षात येईल, लोकांना त्याचा पुढे जावं लागेल. लोक सगळे आपल्या अपेक्षा भंग झाल्या म्हणण्यापेक्षा लोकांनीच आपल्या अपेक्षा भंग करून घेतल्या असं माझं मत आहे. आणि ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे सर्व. कारण काय, अशी लोकशाही काही कामाचीच नाही. इंग्रज बरे, निजाम बरे, पण भारतीय लोकांनी जे काही चालवलेली गोष्ट आहे, काल तर असा अनुभव आला की ते धन केव्हा मिळेल मग आपण मतदानाच्या यादीत जावं, अशी काही भूमिका अनेक मतदारांनी केलेली आहे. म्हणून अत्यंत दुःख होत आहे मला की लोक सुशिक्षित असून सुद्धा अशिक्षितासारखं वागले. धन्यवाद.